भगिनी या ठिकाणी आहेत. ते तुम्हाला पण आलाय का मेसेज आणि काय मेसेज आलेला आहे, किती पैसे जमा झालेत?
हो, आलाय ना मला मेसेज. 3000 रुपये जमा झालेले आहेत बहीण लाडकी म्हणून.
आज थोड्याच वेळात बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. 18 जिल्ह्यांची यादी बँकेला सकाळीच देण्यात आली. बहिणींना आज 2 हप्ते जमा होणार आहे. मे आणि जून या दोन्ही महिन्यांचा एकत्र हप्ता देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आला आहे. आता बहिणींना कोणत्याही क्षणी 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. जर तुम्ही या 18 जिल्ह्यात राहत असाल आणि तुमचं या 12 बँकेत खातं असेल तर तुम्हाला 3 तासात मेसेज येणार. मे महिना संपत आलाय आणि जून सुरू होतोय, त्यामुळे दोन्ही हप्ते एकत्र देण्यात येणार आहेत. याबरोबर बहिणींना 5 गिफ्ट देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आलाय. बहिणींना आता 3000 रुपये आणि लगेच 5 गिफ्ट मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या 4 वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत. पहिल्यांदाच 2 हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे यावेळेची हप्ता वाटपाची प्रक्रिया वेगळी आहे. बऱ्याचशा बहिणींना आता वेगवेगळे पैसे जमा होतील. आता ज्या बहिणींचं नाव पहिल्या यादीत आहे त्यांना 3000 रुपये जमा होणार आहे. दुसऱ्या यादीतील बहिणींना 1500 रुपये, तिसऱ्या यादीतील बहिणींना 1000 रुपये आणि चौथ्या यादीत जर तुमचं नाव गेलं तर तुम्हाला 0 रुपये मिळणार आहे. तुम्ही अपात्र होणार आहे. जर तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल तर हा व्हिडिओ फक्त 1 मिनिट पाहत राहा, कारण की सरकारने आता काही सूचना जारी केलेल्या आहेत, काही नियम लावलेले आहेत. ज्या बहिणी या नियमांचं पालन करतील त्यांना पहिल्या यादीत त्यांचं नाव घेतलं जाणार आणि त्यांना डायरेक्ट 3000 रुपये जमा होणार आहे. पहा, अत्यंत अर्जंट तुम्हाला हे काम तुम्हाला करायचं आहे. हे जर केलं तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठी खुशखबर आलेली आहे. पहिल्या टप्प्यातील 18 जिल्ह्यांची यादी बँकेकडे देण्यात आली आहे. ज्या बहिणी 18 जिल्ह्यात राहत आहेत आणि ज्यांचं या 12 बँकेत खातं आहे त्यांना आज कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे. मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा. आज 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. फक्त यादी, कोणत्या यादीत तुमचं नाव आहे हे तुम्हाला आता बघून घ्यावं लागेल. आता पहिली यादी ही खूप भाग्यवान महिलांची आहे. ज्या यादीत नाव कसं घालायचं त्यासाठी एक छोटंसं काम जर तुम्ही केलं की तुमचं पहिल्या यादीत नाव येईल आणि तुम्हाला 2 महिन्याचे हप्ते लगेच मिळतील. सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी जी आहे की आता जून महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो वर्धापनाचा महिना आहे, जूनमध्ये योजनेची घोषणा झाली, त्यामुळे जूनमध्येच आता बहिणीला 5 गिफ्ट मिळणार आहे. पहा, 5 गिफ्ट. पहिलं गिफ्ट आहे सर्व लाडक्या बहिणीला साडी मिळणार आहे. ही साडी रेशन दुकानामध्ये वाटप होणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये याचं वाटप सुरू झालेलं आहे. आता तुम्ही कमेंट करा, तुम्हाला याची पूर्ण प्रक्रिया याच्यामध्ये सांगणार आहे साडी कशी मिळवायची. जवळपास एक खूप महागडी साडी तुम्हाला मिळणार आहे सरकारच्या माध्यमातून. दुसरा जो महत्त्वाचं गिफ्ट असणार ती म्हणजे गॅस सिलेंडरचे पैसे. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता सरकारकडून मिळायला सुरुवात झालेली आहे. फक्त एक काम करा आणि लगेच 830 रुपये मिळणार आहे. ते काम तुम्हाला लगेच सांगतो. दुसरं गिफ्ट झालं. तिसरं गिफ्ट आहे शिलाई मशीन. आता ज्या महिन्याला सरे घरी व्यवसाय करायचा आहे, दोन पैसे कमवायचे आहे, त्यांच्यासाठी सरकारने हे तिसरे गिफ्ट जाहीर केलंय. शिलाई मशीन मिळणार आहे. शिलाई मशीनसाठी 15,000 रुपये राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून मिळणार आहे. एक नवी योजना काढली लाडकी बहीण योजनेचा वर्धापन जो महिना आहे जूनचा, त्यामध्येही त्या ठिकाणी शिलाई मशीन मिळणार आहे. याच्यासाठीचा अर्ज कसा करायचा ते संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. चौथं गिफ्ट आहे, खूप म्हणजे इंटरेस्टिंग आणि आनंददायी गिफ्ट आहे, ते म्हणजे घरकुलासाठी पैसे. घरकुलासाठी 2 लाख रुपये मिळणार. ज्या बहिणींना स्वतःचं घर नाही किंवा घर आहे तर कच्चं घर आहे तर त्यांना 2 लाख रुपये देणार आहे. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. पाचवं गिफ्ट, आता बहिणींना 40,000 रुपये मिळणार आहे. जर या बहिणींचं या बँकेत खातं असेल आणि एक स्वतः अजितदादा पवार यांनी घोषणा केली होती की बहिणींना 40,000 रुपये देणार आहे, तर त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला हे 40,000 रुपये मिळू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला फक्त एक छोटासा फॉर्म भरला तर तुम्ही या पाचही गिफ्टचा लाभ घेऊ शकता आणि 3,000 रुपये देखील मिळू शकता. आता अर्जंटमध्ये तुम्ही ही सर्व माहिती समजून घ्यायची आहे. आता फक्त हप्ता नाही तर 2 हप्ते आहेत आणि 5 गिफ्टचा विषय आहे, त्यामुळे एक सेकंदही वाया न घालवता हा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला देणार आहे. आजच्या 18 जिल्ह्यांची यादी बँकेकडे दिलेली आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं नाव चौथ्या यादीत गेलं असेल, जी अपात्र बहिणींची यादी आहे. आता सगळ्यात आधी आपण 18 जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत. कोणत्या 18 जिल्ह्यातील कोणत्या 12 बँकेमध्ये पैसे येणार आहे. फक्त आता याच 12 बँकेत पैसे येतील, बाकीच्या बँकांना रद्द करण्यात आले आहे. आता यादीनुसार तुमचं नाव कसं पहिल्या यादीत घालायचं हेही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. 5 गिफ्ट मिळवण्यासाठी कसे कसे अर्ज भरायचे, काय काय पात्रता आहे, कोणत्या कोणत्या बहिणीला गिफ्ट मिळणार आहेत, कशा पद्धतीने याची प्रक्रिया आहे, संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. एक सेकंदही मिस करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. कारण की कालही बहिणींच्या खात्यात पैसे आले, परवाही आले, तुम्हाला अजून एकही रुपये जमा झाले नसेल तर कमेंट करा. तुमचा काय प्रॉब्लेम असणार आहे तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देणार आहे. आता सगळ्यात आधी पैसे आले नाही, ज्या बहिणीला अजून पैसे जमा झाले नाही, ज्यांचे मागचे हप्ते जमा झाले नाही किंवा मेचा हप्ता जमा झाला नाही आणि मे आणि जूनचा एकत्रित जमा झाला नाही, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते आपण समजून घेऊ. त्यानंतर 18 जिल्ह्यांची यादी, कोणत्या 18 जिल्ह्यांची यादी ही बँकाला दिली आहे, कोणत्या 12 बँका असणार आहे, संपूर्ण सविस्तर पाहणार आहोत. आता सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मेसेज जर आला नसेल तर तुम्ही कमेंट करायचं आहे, कारण की सगळ्यात याच्यामध्ये 4 मुख्य कारणं समोर आले. राज्य सरकारने देखील वेळोवेळी सूचना दिल्या, पण बहिणींना त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही, तर का मेसेजेस येत नाही? तर याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण आहे आधार लिंकिंग. आता हे लक्षपूर्वक ऐका, यापैकी कोणतंही कारण जर तुमचं असेल तर तुमची योजना कायमची बंद होऊ शकते. पहिलं कारण आहे बघा आधार लिंकिंगचं. बऱ्याचशा बहिणींनी काय केलं होतं, आधार लिंकिंग 2023 मध्येच केलं होतं, 2024 काहींनी म्हणजे काहींचं आधार लिंकिंग याच्या आधीच होतं, म्हणजे योजना येण्याच्या आधीच लिंकिंग होतं, तर काहींनी योजना आल्या आल्या लगेच आधार लिंकिंग केलं होतं. पण लक्षात घ्या, बऱ्याचशा बँकांचे असे नियम असतात की आधार लिंकिंग प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये करावं लागत असतं. आधार लिंक त्यांचं डी लिंक होत असतं. मग आता तुमचं आधार लिंकिंग अजूनही ऍक्टिव्ह आहे का हे लक्षपूर्वक तुम्ही आता चेक करून घ्यायचं. यासाठी तुम्ही जवळच्या ई सेवा केंद्रात जाऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या बँकेत व्हिजिट करू शकता किंवा UIDAI या ज्या आधारची अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटला लॉग इन करा. तिथे आधार सीडिंग याचा जो ऑप्शन आहे तो चेक करून घ्या आणि हे तुम्ही अवश्य चेक करा, नाहीतर काय होईल, 2 हप्त्यांचे पैसे लक्षात घ्या, 2 हप्त्यांचे 3000 रुपये. त्यामुळे आधार लिंकिंगच्या छोट्याशा कारणामुळे जर तुमचे पैसे ते कदाचित मागे जाऊ शकतात. दुसरी गोष्ट जी आहे ती फार त्या ठिकाणी भयंकर आहे, अतिशय महत्त्वाची आहे. ती गोष्ट म्हणजे की त्याच्यामुळे तुमचा लाभच कायमस्वरूपी बंद होऊ शकतो आणि बऱ्याचशा बहिणींचा हा प्रॉब्लेम आहे, त्यांना त्याची कल्पना नाही, पण लाभ बंद होणार हे मात्र गॅरंटेड आहे. ते म्हणजे परत आधार कार्ड आणि तुमच्या बँक खात्याचं पुस्तक तुम्ही घेऊन बसा. लक्षपूर्वक ऐका, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खाते पुस्तक घेऊन बसा. आता आधार कार्डवरचं जे तुमचं नाव आहे आणि बँक खात्यावरचं नाव आहे ते एक्झॅक्टली सेम आहे का बघा. कुठली स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी, एकही स्पेलिंगची मिस्टेक त्यामध्ये नसावी. हे तुम्ही आता बारकाईनं पाहणं खूप गरजेचं आहे. तुम्ही आता हे तातडीनं बघून घ्या, तुमचं आडनाव, तुमचं स्वतःचं नाव, पतीचं नाव किंवा वडिलांचं नाव हे सगळं चेक करा. बँक खात्यावर एक्झॅक्टली सेम नाव असणं गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन एकतर नाव चेंज करा, तर आधार कार्डवर नाव चेंज करा. हे सगळं म्हणजे आधार कार्ड सारखं नाव तुमचं बँक खात्यावर असणं आवश्यक आहे. आता परत तिसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या फॉर्म भरताना तुम्ही तसंच नाव दिलं आहे, कारण की बऱ्याचशा पुरुषांनी ज्यांची नावं महिलांसारखी आहे, सिमिलॅरिटी आहे, तशा पुरुषांनी लाभ घेतलेला आहे, सरकारच्या लक्षात आलेलं आहे. बऱ्याचशा बहिणींचं मग काय होईल, याच्यामुळे काय होईल की त्यांचं तर कट होईलच, पण तुमचाही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हे नाव, हे सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, चेक करा. आता आज कोणत्या 18 जिल्ह्यांची यादी 12 बँकांना दिली आहे, कोणत्या 12 बँका आहेत, गॅस सिलेंडरचे पैसे जमा होण्यासाठी काय करायचं आहे पहा. आता फक्त 2 मिनिटं हा व्हिडिओ राहिला आहे, लक्षपूर्वक आता इथून पुढे पाहायचं आहे, कारण की 5 गिफ्टही तुम्हाला मिळणार आहे. 5 गिफ्ट मिळण्यासाठी काय प्रक्रिया असणार आहे पहा. आता 18 जिल्ह्यांची यादी बँकेकडून गेली आहे, आज सकाळ आदेश दिलेला आहे. जिल्ह्यांची यादी लगेच पाहून घ्या, कारण की ज्या बहिणीला आज पैसे जमा होणार नाही त्यांना इथून पुढे काय कधीच पैसे जमा होणार नाही, त्यांची योजना कायमस्वरूपी बंद होऊन जाईल. लाडक्या बहिणींच्या अनेक तक्रारी राज्य सरकारकडे आल्या होत्या, त्यानुसार आता पडताळणी झाली, त्यानुसार मंत्रिमंडळाची बैठक झाली. ज्यांचं आधारमध्ये नाव मिसमॅच आहे, आधार नंबर जो आहे मिसमॅच आहे, तर तो त्या ठिकाणी त्या बहिणींचे नावे डायरेक्टली कट करण्याचा आदेश दिला आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांचं नाव डायरेक्ट कट होणार, अजिबात त्यामध्ये होणार नाही. तिसरी गोष्ट की ज्यांचा उत्पन्नाचा दाखला मागवला जाणार आहे, बऱ्याचशा बहिणींचं काय, ज्यांचं पिवळं आणि पांढरं रेशन कार्ड आहे पण पिवळं आणि केशरी आहे त्यांचा थोडासा प्रॉब्लेम कमी आहे, पण ज्यांचं पांढरं आहे किंवा पिवळं आणि केशरी आहे आणि चारचाकी वाहन आहे किंवा कोणी सरकारी नोकरीला आहे किंवा त्या ठिकाणी उत्पन्न वाढलेलं आहे, तर त्यांनी अगदी त्या ठिकाणी हे होऊन जायचं आहे. आता पहा 6 विभाग आहे महाराष्ट्रामध्ये. आता जिल्ह्यांची यादी पाहूयात. महाराष्ट्रामध्ये पहा नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, तर असे 6 विभाग आहेत. तर 6 विभागातून 3-3 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. 3 टप्पे करण्यात येणार आहे. 3 जिल्ह्यात आज प्रत्येक विभागातले पैसे येणार आहे. पुढे जिल्ह्यांची यादी पाहून घेतोय आपण. आता पहा 5 गिफ्टसाठीचे जे अर्ज आहेत तर त्याची प्रक्रिया देखील आता लवकरच सुरू होणार आहे. कारण की पहा वर्धापन दिन आता तुम्हाला मागच्या वर्षी आठवतंय 2024 मध्ये जी योजना होती ती जूनमध्येच तिची घोषणा झाली होती. त्यामुळे एक प्रकारे ते वर्धापन तो जो महिना आहे अशा प्रकारे आपण समजू शकतो आणि त्याच्या अनुषंगाने सरकारने गिफ्ट जाहीर केलेलं आहे आणि आता 2 महिन्यांचे पैसे येणार आहे. आता बघा, 3000 रुपये कोणाला जमा होतील? 3000 रुपये आता ज्या बहिणींचा एप्रिलचा हप्ता बाकी आहे, आता बऱ्याचशा अशा बहिणी कमेंट करतात की एप्रिलचा हप्ता अजून जमा झाला नाही, तर त्यांना एप्रिल आणि मेचे साधारणपणे 3000 रुपये जमा होतील. आता मग ही यादी जी आहे ही पहिली यादी आहे. आता ज्यांचा एप्रिलचा मिळालेला आहे त्यांना 1500 रुपये मिळतील, पण त्यातल्या त्यात अजून एक ट्विस्ट याच्यात असा आला आहे की ज्या बहिणी त्या ठिकाणी PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेतात त्यांना इथून पुढे फक्त 500 रुपयेच मिळतील, कारण की त्यांना 1000 रुपये त्या योजनेमधून मिळत आहेत, त्यामुळे त्यांना फक्त 500 रुपये मिळणार आहे. जर त्यांचे एप्रिलचे राहिले असतील तर एप्रिलचे 500 आणि मेचे 500 असे 1000 रुपये मिळतील. तर ज्यांचे एप्रिलचे राहिले नाही त्यांना फक्त 500 मिळतील. आणि अपात्र बहिणी ज्या आहेत, म्हणजे चौथी यादी अपात्र बहिणींची ती कशी आहे बघा, की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, कुणी सरकारी नोकरदार आहे किंवा खाजगीत आहे पण टॅक्स भरत आहे, तर अशा प्रकारच्या ज्या बहिणी असणार आहेत किंवा अशा घरामध्ये राहणाऱ्या बहिणी आहेत तर त्यांना अजिबात त्या ठिकाणी आता कुठल्याही प्रकारे लाभ दिला जाणार नाही. सरकारने वेळोवेळी सांगितले. परत लाखभर महिला अशा सापडल्या की ज्यांचं वय जास्त झालं आहे तरी त्या लाभ घेत आहेत, त्यामुळे आता वयानुसार देखील एक प्रकारे वाटप होणार आहे. तर हीच अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आता लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, कारण की आधार कार्ड मिसमॅच असेल किंवा आधार कार्डचं लिंकिंग असेल, बऱ्याचशा बहिणींना अजून माहिती नाही आहे, त्यामुळे हप्ता जमा व्हायला यावेळेस उशीर होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.